काय माणूस आहे हा! सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गौरी विठ्ठलराव सरनाईक. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज आम्ही तुम्हाला वासाची किंमत या धड्याचं नाट्यरूपात सा सादर करून दाखवणार आहोत.
कुंदापूरजवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षांची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रवि रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. सुट्टीमुळे शिवानीही जायची. शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची आणि मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता छंद, उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडं पाहत होता. तो गल्ल्यावरून उठला.
ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मगापासून माझ्या मिठाईचा वास घेते, त्याचे पैसे.
अ अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय त्याचे पैसे द्यायचे?
द्यावी तर लागतीलच.
काय माणूस आहे हा!
नेहमीच असा विचित्र वागतो. वासाचे की पैसे खुळाच वाटतो.
ठीक आहे, थांबा, मी पैसेच घेऊन येते. अहो जाऊ द्या हो मला. ए आई, बा आई भाजी विकून आल्यावर चिल्लर पैशांची थैली दे ग मला.
काय काय ग, कशासाठी, कशाला पाहिजे?
ती एक गंमत, तू पण चल. मिळाले पैसे?
नाही. कसले पैसे कुठे मिळाले?
मी तुमच्या मिठाईचं काय घेतला?
वास.
मग वासाची किंमत काय येणार? पैशांचा आवाज, बरोबर की नाही?